कर्मवीर गणेश मंडळ शेफेपूर पिशोर यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिमाखात व पारंपरिक रीतीने गणपती विसर्जन सोहळा साजरे केला. पहाटेपासूनच गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. सकाळपासून महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून गवळणी सादर केली, तर तरुणांनी टाळ मृदुंग आणि पावलीच्या गजरात विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला. मंडळाच्या पुढाकाराने झालेल्या या विसर्जन सोहळ्यात शेकडो गावकरी आणि भक्तांनी उत्साहाने सहभाग घेतला. गवळणीतील ओव्या, टाळ मृदुंगाच्या तालावर उमटलेले जयघोष आणि गणपतीबाप्पामोरया च्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेले. भक्तिमय आणि सांस्कृतिक वातावरणामुळे गावात एकात्मतेचा अद्भुत अनुभव भाविकांना मिळाला. विसर्जन मिरवणूक पारंपरिक रीतीने मार्गक्रमण करत असताना गावातील नागरिकांनी पुष्पवृष्टी करून बाप्पाचे स्वागत केले. तसेच गणेश भक्तांसाठी बऱ्याच मंडळांनी चहा पाण्याची व्यवस्था आणि प्रसादाची देखील व्यवस्था केली होती. विसर्जन ठिकाणी भाविकांनी मोठ्या श्रद्धेने बाप्पाला निरोप दिला. पारंपरिक ढंगात पार पडलेल्या या सोहळ्यामुळे गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकत होता. कर्मवीर गणेश मंडळाने विसर्जन सोहळा केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडवणारा ठरला. त्यामुळे पिशोरमध्ये भक्ती, उत्साह आणि आनंदाचे अप्रतिम वातावरण दिसून आले. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळाचे पदाधिकारी, तरुण कार्यकर्ते, महिला मंडळी तसेच ग्रामपंचायत पिशोर, पोलीस स्टेशन पिशोर आणि ग्रामस्थ यांचे विशेष योगदान राहिले. सोहळ्यात स्वच्छता, शिस्त आणि सुरक्षिततेची काटेकोर काळजी घेतली गेली. यामुळे हा सोहळा केवळ धार्मिक भावनांचा नव्हे तर सामाजिक आणि सांस्कृतिक ऐक्याचा ठरला. कर्मवीर गणेश मंडळाचे हे विसर्जन गावाच्या परंपरेचे, एकतेचे आणि भक्तीचे अनोखे पर्व ठरले. तसेच कर्मवीर गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली असता ते म्हणाले, आम्ही प्रत्येक वर्षी विसर्जन हा सोहळा पारंपरिक पद्धतीनेच करण्याचा संकल्प करतो. संस्कृती जपणे आणि भाविकांना भक्तिमय वातावरण देणे हेच आमचं ध्येय आहे. जय हिंद.
माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली
तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली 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 माऊली
माऊली
हे ज्ञानोबा, हे ज्ञानोबा, हे ज्ञानोबा, ज्ञानोबा, हे ज्ञानोबा, ज्ञानोबा, हे ज्ञानोबा, हे ज्ञानोबा, माऊली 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 माऊली. हे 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 हा हा वा महेश महाराज, हा हा टाळ टाळ वा हा वा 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 टाकरे मंडळी, हा सुंदर सुंदर, हा बहुत बढिया, वा गुरुजी.
हा, माऊली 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 माऊली.
माऊली माऊली माऊली
टाळ टाळ टाळ.
ज्ञानोबा.
पकवाज.
टाळ पाकवाज वाजव.
वाजा, पकवाज वाजा अगोदर. टाळ टाळ, आता टाळ. हा. माऊली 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 माऊली.
माऊली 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 माऊली.
हो. हो, वा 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 वा, छान छान छान. हॅलो, चला चला, टाळकरी मंडळी चला. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. चला मृदुंगाचार्य.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
चला लवकर.
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.